गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपला असून नाशिकच्या मनमाडमध्ये मूर्तिकारांची गणेश मूर्तीवरती अखेरचा हात फिरवण्याची लगबग सुरू झाली आहे. उत्पादन खर्च वाढल्याने यंदा गणेश मूर्तीच्या किमतीमध्ये तब्बल 20 ते 25 टक्क्यांनी वाढ झाली असून गणेश भक्तांच्या खिशाला भुर्दंड सोसावा लागत आहे. तर दुसरीकडे जलप्रदूषण टाळण्यासाठी शाडूच्या मातीची गणेश मूर्ती वापरून पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याचे आवाहन शासनाकडून केले जात आहे. मात्र शाडू मातीची मूर्ती बनवण्यासाठी जास्त वेळ लागतो व मजुरी खर्चही वाढत असल्याने पर्यायाने शाडू मातीच्या मूर्तीची किंमत सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने इच्छा असूनही गणेश भक्तांना नाईलाजास्तव प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या खरेदी कराव्या लागत आहेत. दरम्यान यंदा मूर्ती बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याच्या दरात प्रचंड वाढ झाल्याने गणेश बाप्पाची मूर्ती महागणार असल्याचे मूर्तिकाराने सांगितले. गणेश मूर्ती घडवणारे मूर्तिकार आता बाप्पाच्या मूर्ती तयार करण्यात व्यस्त आहेत.
आम्ही जानेवारीपासून गणपतीच्या कामाला सुरुवात करतो आणि जास्तीत जास्त लोकांची मागणी ही जास्त करून POP करच ओढली जाते. आणि जसं शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहे तर त्या थोडीशा महाग तर असत्याच असत्या आणि लोकांच्या जे साईज आहे ती 1.5 फुटापासून पुढंच वाढत चाललेली आहे. तर जास्त करून म्हणजे शाडू मातीकडे लोक लक्षच देते नाही.
त्याचं कारण काय बुवा?
त्याचं कारण म्हणजे लोकांची जे नवीन बाजारात आलेले जे मूर्ती आहे नवीन नवीन प्रकारच्या, त्याच्याकडे लोकांचा कल वाढलेला आहे. तर जे जुने झालेले लोक आता त्यांचा विचार नाही करते, नव्याकडेच पळत चालते आता सध्या.
यंदा काय मूर्त्यांमध्ये दरवाढ?
दर वाढतेच आहे, पण मार्केटच्या जसं म्हणजे लोकांना परवडेल असं त्या हिशोबानेच लोक खरेदी करते.
सध्या कोणत्या मूर्त्यांना जास्त मागणी आहे?
तर जसं जसं गिरायकांची आवड, आता माझ्या कारखान्यावर तर सोपा आणि हे चौरंग बैठक या दोन प्रकारच्या गणपतीची सध्या जास्तीत जास्त मागणी चालू आहे.